आज आपण सोज्वळ रूपाची मराठमोळी नायिका उमा भेंडे यांचा जीवन प्रवास पाहणार आहोत. उमा भेंडे या मूळच्या कोल्हापूरच्या. त्यांचे वडील अत्रे यांच्या कंपनीत कामाला होते, तर आई रमादेवी प्रभात कंपनीत कामाला होती. अशा कलासक्त घरामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस साली उमा भेंडे यांचा जन्म झाला. उमा भेंडे यांना नृत्य, नाटक, मेळे यामध्ये काम करण्यास घरातून कोणीही रोखत नव्हते. उमा भेंडे त्यांच्या लहानपणी मिरजकर यांच्याकडे कथ्थक आणि भरतनाट्याचे शिक्षण घेत होत्या. त्याच जोडीला त्यांनी गांधर्व महाविद्यालयाच्या नृत्याच्या परीक्षाही दिल्या होत्या. वयाच्या पाचव्या वर्षी उमा यांनी कोल्हापूरच्या गणेशोत्सवाच्या मेळ्यात केलेल्या गारुड नृत्याचे खूपच कौतुक झाले. या बालकलाकाराला त्यावेळेस दोनशे ते तीनशे बक्षिसं त्या काळात मिळाली होती. कोल्हापुरात मेळ्यामध्ये नाटकेही होत, त्यातही उमा भेंडे बालवयात कामे केली होती. या गुणांची पारख करून भालजी पेंढारकरांनी उमा भेंडे यांना आकाशगंगा या चित्रपटात छोट्या सीतेची भूमिका दिली होती. त्यांच्या चित्रपट कारकिर्दीचा अशा रीतीने श्रीगणेशा झाला होता. आकाशगंगा चित्रपट करताना उमा यांचे मूळ नाव अनुसया हेच पडद्यावर झळकले होते. त्यानंतर त्यांनी अंतरीचा दिवा या चित्रपटात काम केले. हा चित्रपट लता मंगेशकर यांनी बनवला होता. हा चित्रपट प्रदर्शित झाल्यावर त्या तो बघायला गेल्या तर त्यात त्यांचे नाव कुठेच त्यांना दिसले नाही. त्यामुळे उमा हैराण झाल्या. अखेर त्यांनी काहीशा दबक्या आवाजातच भालजी पेंढारकर यांच्याकडे चौकशी केली की मी चित्रपटात काम करूनही नामावलीत माझे नाव कुठेही दिसले नाही, असे का? त्यावर भालजी पेंढारकर हसले व म्हणाले, चित्रपटाच्या जाहिरातीत नवतारका उमा असे जे नाव झळकत आहे ते तुझेच आहे. चित्रपटसृष्टीत नव्याने आलेल्या अनुसया साक्रीकर हिचे अनुसया हे नाव लता मंगेशकर यांना काहीसे जुने वाटले. त्यामुळे लतादीदींनी हे नाव बदलून उमा केले. उमा भेंडे यांचा चित्रपट कारकिर्दीचा विचार केला तर एकोणीसशे एकोणसाठ ते एकोणीसशे एकोणऐंशीपर्यंत त्यांनी नायिका म्हणून खऱ्या अर्थाने आपली कारकीर्द गाजवली. त्यांनी तामिळ, तेलुगू, हिंदी, छत्तीसगडी अशा भाषातील चित्रपटातही कामे केली. उमा भेंडे यांचा नायिका म्हणून झळकलेला पहिला चित्रपट थोरातांची कमळा हे जरी असले तरी चित्रपटामध्ये नायिका म्हणून त्या यायच्या अगोदर त्यांच्याकडे यालाच म्हणतात प्रेम हा चित्रपट आला होता, पण तो करण्याचा योग त्यांना आला नाही आणि त्या चित्रपटाआधी थोरातांची कमळामधून त्यांनी नायिका म्हणून प्रेक्षकांसमोर आल्या. त्यानंतर क्षण आला भाग्याचा, शेवटचा मालुसरा, पाहू रे किती वाट, स्वयंवर झाले सीतेचे, आम्ही जातो आमच्या गावा, मल्हारी मार्तंड, दैव जाणिले कुणी, मधुचंद्र, अंगाई, धरतीची लेकरं, काका मला वाचवा, भालू अशा अनेक चित्रपटातून त्यांनी भूमिका साकारून रसिकांना मोठा आनंद दिला. सोज्वळ व्यक्तिमत्वामुळे उमा भेंडे यांनी हिंदी चित्रपटातूनही काम करण्याची संधी मिळाली. हर हर महादेव, ब्रह्मा विष्णू यासारख्या पौराणिक चित्रपटातून उमा भेंडे यांनी कामे केली होती. त्याचप्रमाणे दोस्ती, एक दिल सौ अफसाने, खिलाडी, एक मासूम यासारखे हिंदी चित्रपटही त्यांनी केले. पण त्यांना हिंदी चित्रपटसृष्टीतले वातावरण काही फारसे मानवले नाही. त्यांना खलनायिकेच्या भूमिका करायच्या होत्या, पण त्यांची ती इच्छा तिथे काही पूर्ण झाली नाही. नाते जडले दोन जीवांचे या चित्रपटाच्या निमित्ताने उमा यांची प्रकाश भेंडे यांच्याशी भेट झाली आणि खरोखरच दोन जीवांचे नाते जडून ते विवाहबद्ध झाले. प्रकाश भेंडे व उमा भेंडे यांनी स्थापन केलेल्या श्री श्री प्रसाद चित्र संस्थेने निर्माण केलेल्या चटक चांदणी, भालू, आपण यांना पाहिलंत का, प्रेमासाठी वाटेल ते, आई थोर तुझे उपकार अशा अनेक चित्रपटांना उत्तम यश मिळाले. एकोणीसशे ऐंशी साली प्रदर्शित झालेला भालू या चित्रपटाची निर्मिती उमा भेंडे यांनीच केली होती, तर दिग्दर्शन राजदत्त यांचे होते. कथा, पटकथा, संवाद बाबा कदम यांनी लिहिले होते. या चित्रपटातील भालू हा कुत्रा एक महत्त्वाचे पात्र होते. परंतु उमा भेंडे प्रकाश भेंडे हे दाम्पत्य तसेच नाना पाटेकर, निळू फुले आदी कलाकारांनी केलेल्या कसदार अभिनयाने हा चित्रपट सर्वांच्याच लक्षात राहिला. त्यामुळे उमा व प्रकाश भेंडे हे नाव घेताक्षणी रसिकांना आजही भालू चित्रपट चटकन आठवतो. अशा या उमा भेंडे यांना दोन हजार बारामध्ये अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाने चित्रभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते. असे होते उमा भेंडे यांचे चित्रपट प्रवास. तुम्ही उमा भेंडे यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.